जय ओबीसी, जय ओबीसी.
जातनिहाय जनगणना झालीच, जातनिहाय गणना झालीच पाहिजे. अशी कशी होत नाही, अशी कशी होत नाही.
मोठ्या प्रमाणात फायदा मिळणार आहे. एक तर जनगणना दर दहा वर्षांनी व्हायला पाहिजे. दोन हजार पंचवीस उजाडला तरीही झाली नाही. जी आता केंद्र सरकारने जाहीर केली आहे त्यामध्ये ओबीसीच्या वरती जनगणना झाली पाहिजे आणि त्याकरता हे आंदोलन, त्याकरता ही मंडल यात्रा या ठिकाणी निघालेली आहे. मी ओबीसी कोणा
ओबीसी युवा जनचत्रा यात्राच्या निमित्तानं या ठिकाणी जो नवेगाव बांधला कार्यक्रम झाला, अतिउत्तम कार्यक्रम सन्माननीय सुनील तरोणेजींच्या वतीनं आणि उमेशजी कोटेकरांच्या उपस्थितीत झाला. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाची एका एका गावामध्ये कोपऱ्यामध्ये जाऊन आम्ही ओबीसीच्या माध्यमातून जे जनयात्रा यात्रा आज फक्त नवेगावपर्यंत आली, ते पूर्ण तालुका, विधानसभा आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे ओबीसी पर प्रवर्गात जाईल आणि आम्हाला स ह्या शासनाला ज्या लबाडपणानं ओबीसीची जनगणना करण्यासाठी ते फक्त फुलथापा देतात, त्यांना खरोखर आम्ही भाग पाडू आणि ओबीसींना न्याय हक्क मिळवून देऊ, ह्या जनक्षेत्र यात्रेच्या माध्यमातून आमचे आव्हान.